गावाला हसवलं, खूप छान कार्यक्रम झाला, पण झालं काय, त्या आयोजकांनी त्याला मानधनच दिलं नाही. तो वक्ताच दोन महिने तणावात होता. त्या गावच्या तणावाचं माहीत नाही, पण वक्ता मात्र तणावात होता. तो मला भेटला, म्हणलं बाबा तू तुझं बघ, मला काही सांगू नको. अशा याच्यात मी काही मध्यस्थी करत नाही. असं म्हणतात की जेव्हा जमीन फाटते तेव्हा कथा जन्माला येते, जेव्हा आभाळ फाटतं तेव्हा कादंबरी जन्माला येते, आणि जेव्हा माणसाचं काळीज फाटतं तेव्हा कविता जन्माला येते. कारण कविता हा सृजनशीलतेचा आविष्कार असतो. मी असं खरंच सांगतो की माझ्या डोळ्याला जर अश्रू आले नसते, अनेकांनी जर माझा अपमान केला नसता, जर माझ्या वाट्याला दुःख आलं नसतं, आणि जर माझ्या वाट्याला कमालीचं दारिद्र्य आलं नसतं, तर कदाचित आज महाराष्ट्रभरातून जे लोक मला ओळखतात यांनी मला ओळखलं नसतं. म्हणून दुःख सुद्धा महत्वाचं आहे, माणसाला गरिबी सुद्धा महत्वाची आहे, माणसाला अपमान सुद्धा महत्वाचा आहे. एका ठिकाणी मी असं लिहित लिहिलं होतं की सन्मानाचे अंकुर हे अपमानाच्या मातीतून जन्माला येतात. कारण अपमान झाल्याशिवाय माणूस पेटून उठत नाही आणि सन्मानाचं क्षितिज तो प्राप्त करत नाही. फक्त शेवटच्या दोन ओळी सांगतो आणि मग मी थांबेल की टिपणीवरची आमची मूठ आमच्या रक्तामध्ये इमान आहे, टिपणीवरची आमची मूठ आमच्या रक्तामध्ये इमान आहे, आमच्या रानातली माती आम्हाला देवा समान आहे. इमानाने पेरणी करणे हीच आमची नीती आहे, इमानाने पेरणी करणे हीच आमची नीती आहे, माळरान हेच आमचं आयुष्य आणि काळीज आमची माती आहे. एकदा वडील मला असं म्हणाले होते की लिहिताना चुकलं तर पुन्हा लिहिता येतं, लिहिताना चुकलं तर पुन्हा लिहिता येतं, पण पेरताना चुकलं तर वर्ष वाया जातं. आपण मला बोलवलं, माझा सन्मान केला. बोलत असताना एखादा शब्द माझ्याकडून चुकला असेल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि महाराष्ट्रभर मी जे फिरतो त्यामध्ये सगळ्यात चांगलं संयोजन खरं म्हणलं तर आदरणीय अध्यक्ष साहेब आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने इथं झालेलं आहे. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.